शेतकरी मित्रांनो नमस्कार. कालही राज्याच्या विविध भागातून अवकाळी पास पावसाच्या बातम्या आपण पाहिल्या आहेत. आजही राज्याच्या विविध भागामध्ये जबरदस्त अवकाळी पावसाची शक्यता आहे. ते जिल्हे कोणते आहे ते आपण पाहूयात. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच विविध हवामानविषयक अंदाजाविषयी तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शेअर करण्याला आणि लाईक करा. चला तर पाहूयात आज राज्याच्या विविध भागामध्ये पाऊस पडणार आहे. चंद्रपूर जिल्हा या भागाने भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर हवामानामध्ये बदल होऊन चांगल्या पावसाची शक्यता आहे. तसेच नांदेड नांदेड जिल्हा, लातूर तसेच सोलापूर सोलापूर भागातसुद्धा पावसाची शक्यता आहे मित्रांनो. अकलूज भागामध्ये तसेच अकलूज भागाच्या पूर्व सोलापूर, जत, सांगलीचा जत, निपाणी, कोल्हापूर तसेच कोकणामध्ये सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, कराड, चिपळूण, सातारा, गोरेगाव या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच पुणे जिल्ह्यात दौंड, बारामती, जेजुरी, सोलापूर जिल्ह्यात करमाळा या भागांमध्ये दुपारनंतर वातावरण तयार होऊन मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच बार्शी परिसरामध्ये हवामान ढगाळ राहील मित्रांनो. मराठवाड्यामध्ये कळंब, केज, चौसाळा या भागामध्ये हवामान ढगाळ राहण्याची शक्यता आहे. जामखेडमध्ये सुद्धा हवामान ढगाळ राहील. तसेच नगर जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. नाशिकमध्ये जुन्नर, कल्याण, डोंबिवली, वाडा, इगतपुरी या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच मनमाड परिसरात मालेगाव तसेच जळगाव, अकोला, अमरावती, लोणार या भागामध्ये सुद्धा हवामान ढगाळ राहून हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ही होती हवामानाविषयी छोटीशी अपडेट. चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशाच विविध हवामानाविषयी अपडेटसाठी शेतकरी मित्रांनो नमस्कार.